बोला संजय भाऊ, कशाबद्दल आहे तुमचं निवेदन, काय अडचण आहे?
इथं महेशपूरचे ग्रामपंचायत सरपंच आलेले आहेत.
राजकुमार ठाकरे. मी ग्रामस्थ म्हणूनच आलेलो आहो. आमच्या इथं स्मशानभूमी संदर्भात चांगला म्हणजे जोरदार हे झालेलं आहे.
कोणतं गाव आहे तुमचं?
महेशपूर.
महेशपूर पाथरविरा.
हा, महेशपूर पाथरविरा.
बरं.
आमच्या इथं दोन मयत झालेले आहेत. त्या मयत आता आम्ही रस्त्यावर जाळल्या आहेत. आम्हाला जो पूर्ववत रस्ता आहे, जिथं स्मशान आम्ही जाळत होतो, स्मशानात जाळत होतो तिथं तो रस्ता आम्हाला मोकळा करून पाहिजे.
तो रस्ता मग काय?
तहसीलदार साहेबाकडे आम्ही तसं निवेदन दिलेलं आहे.
काय म्हणणं आहे साहेबाचं?
उद्याच्या उद्या पाठवतो म्हणून.
संजय भाऊ, काय राहणार तुमची प्रतिक्रिया याच्यावर? समोरचं पाऊल काय राहणार आहे?
ग्रामस्थांनी, गावातल्या लोकांनी अतिशय कळकळीने तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे की गावामध्ये जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचा रस्ता काही गावातल्या लोकांनी काबीज केलेला आहे, त्या जागेवर अतिक्रमण केलेला आहे. बरेच वर्षापासून अतिक्रम असल्यामुळे या गावाच्या लोकांना त्या ठिकाणी मयत अंत्यविधी करता प्रेत नेता येत नाही किंवा तिथं अंत्यविधी करता येत नाही, म्हणून गावातले ग्रामस्थ लोक सर्व रस्त्यावर अंत्यविधी करत आहे. यांची मागणी खूप रास्त आहे, परंतु इतक्या वर्षापासून मागणी असूनही प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून हे गावातील लोक हातात कायदा घेऊन आणि स्वतःचा अधिकार हक्क मागासाठी सरपंच साहेबाच्या पाठीमागं राहून इथं या ठिकाणी मागणी करायला आले आहे. परंतु सरपंच साहेबांना आणि ग्रामस्थ लोकांना तहसीलदार साहेबांनी उद्याची तारीख दिलेली आहे की उद्यापर्यंत आम्ही तो रस्ता मोकळा करून देतो किंवा त्या ठिकाणी येऊन आम्ही कारवाई करतो, असं या लोकांना त्या तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे. परंतु उद्यापर्यंत जर कारवाई झाली नाही तर आम्ही इथं येऊन उद्या धरणे आंदोलन करणार आहोत. वंचित बहुजन आघाडी सुद्धा यांच्यासोबत आहे. आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निदर्शने करणार आहोत आणि जोपर्यंत तो रस्ता मोकळा करून देत नाही किंवा प्रशासन पर्यायी व्यवस्था तिथं स्मशानभूमी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि वंचित बहुजन आघाडी सदैव या लोकांच्या पाठीशी उभी राहील अशी या ठिकाणी साक्ष देतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.